सण म्हटलं की फटाक्यांचा आवाज आणि आकाशातली ती रंगीबेरंगी रोषणाई डोळ्यासमोर येतेच, बरोबर ना? पण या काही क्षणांच्या चमचमाटामागे एक दुसरी गडद बाजूही लपलेली आहे. आज आपण याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत. फटाके हे खरंच सणाचा आनंद आहेत की आपल्या आरोग्याला लागलेला एक धोका? अगदी खरंय. आपल्यापैकी अनेकांसाठी फटाके म्हणजे सणाचा जल्लोषच. पिढ्यानपिढ्या, विशेषतः दिवाळीसारख्या सणांमध्ये फटाके हे उत्साहाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानले गेले आहेत. ही एक अशी परंपरा बनली आहे जिच्याशिवाय सण अपूर्ण वाटू शकतो. तो मोठा आवाज, तो लखलखाट हे इतकं आपल्या सणांमध्ये मिसळून गेले की अनेकांसाठी याशिवाय सणाची कल्पना करणंही खूप कठीण आहे.
पण इथेच तर खरा प्रश्न आहे. या काही क्षणांच्या आनंदासाठी आपण नकळतपणे कोणती किंमत मोजतोय? याचे परिणाम खरोखरच किती गंभीर असू शकतात?
या प्रश्नाचं उत्तर दडलं आहे प्रदूषणात. फटाक्यांमुळे होणारे प्रदूषण हे दोन अदृश्य शत्रूंसारखं आहे, जे आपल्या नकळत आपल्यावर हल्ला करतं. एक म्हणजे हवा प्रदूषण आणि दुसरं म्हणजे ध्वनी प्रदूषण. जरा विचार करा, प्रत्येक फटाका फुटतो तेव्हा काय होतं? एकीकडे carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide हे सगळे विषारी वायू थेट त्या हवेत मिसळतात ज्या हवेत आपण श्वास घेतो. आणि दुसरीकडे तो प्रचंड मोठा आवाज जो थेट आपल्या कानांवर आदळतो. हे दोन्ही धोके एकाच वेळी आपल्या समोर येतात. हा आकडा बघा, एकशे वीस डेसिबल. आता हे किती जास्त आहे माहितीये? आपली ऐकण्याची क्षमता साधारणपणे पंच्याऐंशी डेसिबलच्या वरच्या आवाजाने धोक्यात येते. म्हणजे फटाक्यांचा आवाज फक्त मोठा नाहीये, तो आपल्या कानांना कायमचं नुकसान पोहोचवू शकतो.
आणि हे प्रदूषण फक्त हवेत राहत नाही, ते आपल्या श्वासावाटे, त्वचेवाटे सरळ आपल्या शरीरात जातं. तर बघूया हे अदृश्य धोके आपल्या आरोग्यावर नक्की काय परिणाम करतात.
म्हणजे बघा, फुफ्फुसांपासून ते कानांपर्यंत, त्वचेपासून ते अगदी आपल्या मानसिक आरोग्यापर्यंत फटाक्यांचा परिणाम सगळीकडे होतो. ही यादी पाहिली की खरंच काळजी वाटते. चला, यातले काही महत्वाचे परिणाम जरा जवळून पाहूया. जरा कल्पना करा, फटाक्यांमधून जो विषारी धूर निघतो तो थेट आपल्या फुफ्फुसांमध्ये जातो. यामुळे होतं काय? दमा, ॲलर्जी, खोकला यासारख्या समस्या वाढतात. आणि याचा सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो? तर लहान मुलांना आणि घरातल्या वयस्कर लोकांना, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती तशीही नाजूक असते.
आणि हा धूर फक्त फुफ्फुसांपर्यंतच पोचत नाही. त्यातले जे बारीक रासायनिक कण असतात ते आपल्या डोळ्यात जातात. मग डोळ्यांची जळजळ होते, डोळ्यांतून पाणी येतं. इतकंच काय, ते त्वचेवर बसले की ॲलर्जी किंवा पुरळही येऊ शकतं.
आणि तो आवाज तो फक्त आपल्या कानांना त्रास देत नाही, तर लहान बाळं, घरातले पाळीव प्राणी किंवा वयस्कर माणसं यांच्या मनात भीती निर्माण करतो. त्यांच्यासाठी तो आवाज आनंदाचा नसतो, तर तो असतो तणावाचा आणि दहशतीचा.
मग आता याचा अर्थ असा होतो का की आपण सण साजरेच करायचे नाहीत? नाही, अजिबात नाही. सण तर साजरे करायचेच, पण जरा स्मार्टपणे, जरा जबाबदारीने. चला, आनंद साजरा करण्याचे काही असे मार्ग पाहूया जे सुरक्षित पण आहेत आणि सुंदरसुद्धा.
तर मग आपण नेमकं काय करू शकतो? पहिला पर्याय म्हणजे ग्रीन फटाके वापरणं. हे असे फटाके असतात ज्यात कमी प्रदूषण करणारे घटक वापरलेले असतात, त्यामुळे जवळजवळ तीस टक्के कमी धूर होतो. दुसरा मार्ग, कमी आवाजाचे फटाके निवडणं, जेणेकरून ध्वनी प्रदूषण टाळता येईल. पण खरं सांगायचं तर यापेक्षाही एक सुंदर पर्याय आहे. फटाक्यांऐवजी दिव्यांची रोषणाई करणं, छान रांगोळ्या काढणं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, जर फटाके वापरणारच असाल तर लहान मुलं नेहमी मोठ्यांच्या देखरेखीखालीच असली पाहिजेत. शेवटी सगळं येऊन थांबतं आपल्या निवडीवर. निवड आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की आपल्याला काही क्षणांचा तो धूर हवा आहे की आयुष्यभर टिकणारं निरोगी आरोग्य.
हा एक विचारच सगळं काही सांगून जातो. फटाके नाही, प्रकाश फुलवा, पर्यावरण वाचवा. मला वाटतं यातच या संपूर्ण समस्येवरचं उत्तर दडलेलं आहे.
तर मग येत्या सणांमध्ये आपली निवड काय असणार आहे? धुराची की दिव्यांच्या लखलखाटाची? हा प्रश्न मी आपल्या सर्वांसाठी सोडून देतो. नक्की विचार करा.